अनिल दादा गवई, तुम्ही कोण्या वार्डमध्ये उभ्या?
जय भीम. मी Anil Gavai, Republican Party of इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्याने बोलतो. प्रभाग क्रमांक एक मध्ये मी उमेदवारी उभा आहे.
तुम्ही आतापर्यंत वार्डातील कोणकोणची कामे केली?
आतापर्यंत लोकांचे घरकुलाचे काम केले, नालीचे काम केले, रक्तदानाचं काम केलं. गोरगरिबांच्या कामामध्ये मी चोवीस घंटा धावत असतो.
ते असं समजलं खासदार मॅडमच्या इकडून तुम्ही
खासदार मॅडम कोण?
आपल्या नवनीत राणाच्या इकडून काहीतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं पार्क
खासदार हां, समाजाचे इथं दर्यापूर तालुका जिल्ह्यामध्ये खासदार असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पार्कसाठी निधी दिला नाही. त्यामुळे मी माननीय खात माजी खासदार नवनीतजी राणा यांच्याकडे पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पार्कसाठी मला पन्नास लाख रुपयाचा निधी पाहिजे. त्यावेळी त्यांनी एका शब्दामध्ये मला दर्यापूर नगर परिषदच्या पार्कला पन्नास रुपयाचा निधी दिला, पन्नास लाखाचा निधी दिला. त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभारी आहे.
आपले खासदार असताना त्यांनी तुम्हाला का डावलले?
खासदाराला असं वाटतंय की ज्या माणसाने माझ्यासोबत राहून खांद्याला खांदा राहून काम केले, आज तो मनुष्य जर मोठा झाला तर माझं काय, या भीतीमुळे त्या व्यक्तीने मला डावलण्याचा प्रयत्न केला.
हा, खासदार बळवंत भाऊंनी काँग्रेसला कोणता पाठिंबा घेतला गवई साहेबांचा, हा, तेव्हा त्यांना पाठिंबा चालला. आता तुम्हाला रिपाईला एकही जागा सोडली नाही.
त्यावेळेस त्यांचा स्वार्थ लपलेला होता, आम्ही त्या व्यक्तीला ओळखू शकलो नव्हतो, त्यामुळे आम्ही त्याला बिनशर्त पाठिंबा दिला होता. माननीय वसुधाताई आपले पण यशोमतीताई ठाकूर हे सुद्धा आमच्या बंगल्यावर आल्या होत्या अमरावतीला. त्यांना आम्ही पाहून त्याच्या बबलूभाऊ देशमुख यांच्याकडे पाहून आम्ही त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला, परंतु त्या पाठिंब्याचं आम्हाला फलित झालं नाही. उलट रिपब्लिकन पार्टीला त्याचं नुकसान झालं आणि या नुकसानाची भर येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ की रिपाईची ताकद काय.
लाईव्ह दर्यापूर न्यूज चॅनलचे संपादक हरिदास भाऊ खडे.